नुकत्याच मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका आटोपल्यात आणि त्यानंतर त्यामध्ये बिनविरोध निवडून आलेले जे रवींद्र शिंदे आहे त्यांनी भाजपला प्रवेश केला. जिल्हामध्ये मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षासाठी त्यांनी हा प्रवेश केला. त्यानंतर वरोरा आणि भद्रावतीमध्ये काही लोकांनी बॅनर्स लावले. त्या बॅनरची चर्चा सध्या होऊ लागलेली आहे. संजय राऊत जे आहेत, ते जे खासदार आहेत शिवसेनेचे उबाठा गटाचे, त्यांच्यावर आक्षेपार्ह विधान करणारे हे सगळे बॅनर होते आणि त्या बॅनरच्या विरोधात सध्या वरोऱ्यामध्ये तक्रार करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत विदर्भाचे संपर्क प्रमुख आहेत प्रशांतजी कदम. प्रशांतजी, नेमकी तक्रार काय होती, कशा प्रकारचे बॅनर होते आणि काय आपण ऍक्शन घेणार पुढे?
मुळात तर बॅनर लावला त्याचा आम्ही सगळे इथे शिवसैनिक निषेध करतो. आणि सांगायचं झालं तर संजय राऊत साहेबांबद्दल असे बॅनर लावणं म्हणजे संजय राऊत सूर्याप्रमाणे आहेत आणि सूर्यावर जरी थुंकलं आलं तरी ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. कारण संजय राऊत साहेबांचं जे पुस्तक आहे नरकातलं स्वर्ग, ज्यांनी प्रवेश केला त्यांनी जर ते वाटण्यापेक्षा वाचलं जर नीट असतं ना तर आजचा हा प्रवेश झाला नसता. कारण ते जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये राऊत साहेबांनी आपली स्वतःची भूमिका एवढी स्पष्टपणे मांडलेली आहे की मैं झुकूंगा नाही, मी कुठेही वाकणार नाही, कितीही अन्याय झाला, काही केलं, किती ईडी लावा तुम्ही, अजून कोणत्याही प्रकारच्या चौकशा लावा, पण मी झुकणार नाही. आणि त्यांनी जो ताडबाणा, जो निष्ठावंत शिवसैनिक कसा असतो ते दाखवून दिलं. पण ते वाटणाऱ्याने ते वाचलं असतं तर आजचा हा झाला नसता. आणि त्यामुळे मी खरंच विनंती करेन प्रत्येकाला की नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचा. निष्ठावंत शिवसैनिक काय असतो हा संजय राऊत यांच्या रूपात तुम्हाला दिसेल.
पण जिल्हा प्रमुखच्या पदासाठी जे आर्थिक व्यवहार झाला अशा गंभीर आरोप करण्यात आले या बॅनरवरून, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कसं आहे की एक लक्षात घ्या, माणसांच्या हातात कुणाकडे काही आरोप करायला काय उरलं नाही ना की मग अशा पद्धतीचं मग आर्थिक देवाणघेवाणीचे आरोप वगैरे होतात. शिवसेना हा असा पक्ष आहे की तुम्ही बघाल की आमचा सामान्य शिवसैनिकांचा, निष्ठावंतांचा पक्ष आहे. आणि आर्थिक देवाणघेवाण कुणी केली हे पूर्ण हिंदुस्थानलाच नाही, महाराष्ट्रालाच नाही, तर पूर्ण जगाला माहिती आहे की 50-50 करोड रुपये घेऊन इकडे तिकडे गेलेली लोकं, आणि ती लोकं जर आमच्यावर आरोप करत असतील तर हास्यास्पद आहे. कारण जिल्हा प्रमुख ही पदं वगैरे जी आहेत ती आम्ही सन्मानाने जे बहाल करण्यात येतात, जो सैनिक प्रामाणिकपणे काम करतो त्याला उद्धवजी ते पद देतात. आणि त्या पदासाठी मला असं वाटत नाही कुठे महाराष्ट्रामध्ये एवढी पदं दिली गेली पण कधी आजपर्यंत देवाणघेवाण झालेली.
आज नेमकं पोलीस स्टेशनला कोणती तक्रार देण्यात आली आणि पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल अशा पद्धतीने असेल की ज्या पद्धतीचे बॅनर राऊत साहेबांच्या विरोधात लावले त्याच्या बाबतीतलं आम्ही निवेदन दिलेलं आहे कारवाई करण्याचं. आणि त्या बॅनरच्या आजूबाजूचे जे CCTV footage आहेत ते तपासून हे बॅनर कुणी लावले, कुठल्या प्रेसमध्ये प्रिंट झाले, ते लावण्याचे आदेश कोणी दिले होते, या सगळ्या बाबतीत जर चौकशी पोलीस स्टेशनने नीट केली नाही आणि येत्या 15 दिवसात आम्हाला जर न्याय मिळाला नाही त्या बाबतीत, ते आनंदवन चौकामध्ये आम्ही 15 दिवसानंतर आंदोलनाला बसणार आहोत.
पोलीस विभागाला 15 दिवसाचा अल्टिमेटम उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने दिलेला आहे आणि येत्या 15 दिवसात जर निकाल लागला नाही तर मोठा आंदोलन करण्यात येईल अशा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. हैदर शेख, news 18 lokmat, Warora, Chandrapur.